भावांनो, तो welcome to new blog. तर आज आहे part- 2. तर आज आहे फायनल दिवस आहे आपला, आंबेशिवला जायचे, क्रिकेटची मॅच आपली. तर आपली आता लागलच थोड्या वेळात मॅच, तर आपण निघूया. आणि हे लय उशीर झाले, सगळे गेलेले आहेत, तर कोणच राहिलेला नाही, तर लय घाण शिवाय भेटेल. तर आपण निघूया.
कालचे मानकरी, मॅन ऑफ the match.
Video crop नाही केला का तू कालच्या? कुठे टाकली?
आमदार मिसळ.
मेन्शन करायचं ना.
परत एकदा जर्सी घालून मॅचला. चल परत मग, कॉलेज सुटलाय ना. परत एकदा उड्डाण पुलावर.
तर भावांनो, part- 2 मध्ये सगळ्यांचं सरसे स्वागत. तर आपल्याला नेहमीप्रमाणचा रोड दिसत असेल तुम्हाला. तर बाकी काय विषय नाही, नेहमीप्रमाणे आपले काय सेकंड काय मॅच आहे आपली 9:45ची काहीतरी 10 तिथं 10:30 पर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला काही करून. तर सगळे पोरं काय पुढेच गेलेले आहेत अशा प्रकारे. तर बघूया आपण आता काय होतंय. हा ब्लॉग पुन्हा इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे 2-3 मॅच खेळताना दिसणार आम्ही. पण आमची एक इच्छा आहे की आज चाललोय, फायनल दिवस आहे, तर फायनल मारूनच यावी एक ट्रॉफी आपली सीझनची पहिली यावी, ही माझी लय भरपूर इच्छा आहे. तर बघूया, सगळे तर एफर्ट जास्त चांगले दाखवतच आहेत, तर बघूया. कुठे रे?
आमचे नवीन प्लेअर आम्हाला भेटलेले आहेत आता.
सकाळी 9 वाजता बसले.
बघू शकता, मोठा आमच्या ह्याच्यातले फुल टायमावर येणारे प्लेअर आहेत. ह्याला पहिले रिपोर्ट मारा, ह्याला पहिले रिपोर्ट मारा. बघू शकता. गाडीचा बघा सायलेन्सरचा बुळबुळा गेलाय, हलतोय तो निकाल. हे बघा आवाज बघा गौरदा आवाज. ए गौरदा, ए आवाज आवाज. हा, आहे, आहे.
बॅटरी संपला 50चा, 50चा बॅटरी संपला तिथं. 150 राहिले आता.
मध्ये विजयने त्याला प्रत्युत्तर देताना आतिश च्या बॅट मधून 5 षटकार आलेले आहेत.
बॉलिंग टेन
तो खेळतोय
कसं माहितीये का, तिथून थ्रो आला, किपर इथे आणि स्टंप इथे.
36 या धावसंख्येवरती. 9 चेंडू 36, 400च्या स्ट्राईक रेटने बॅटिंग करतोय.
हे काल झोपत होता, आज पण झोपत वाटतं.
5 उत्तुंग षटकार लगावले.
डाय मारणार आज.
8 चेंडू 17ची गरज.
काय बोलतात शेट? आमचे बकासूर ऑन फायर परत एकदा.
हे प्रथम तू गाड आणला का? गाड आणला नाही रे, गाड गाड ह्याच्यात आहे, याच्याकडे. तुला दिलता तो. हा तो
अजून एक.
सेकंड राऊंडचा सेकंड सामना पाहतोय आपण दोन संघामध्ये. मयूर ग्रुप बदलापूर विपक्ष कोलगाव बी प्रथमेश याचा संघ. पहिला सामना हाय व्होल्टेज सामना पाहिला, जसा तसं उत्तर देत असताना आतिशने पाहिले तर आपण तब्बल 54 धावांची बहारदार खेळी गेली आपल्या संघासाठी आणि विजय करून मिडविकेटच्या दिशेने फटका खेचलाय, कारच्या दिशेने चेंडू जाईल, धन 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 करेल सीमारेषा पार.
काय नाही, बरोबर आहे रे.
हा फलंदाज निलक्षा बॅटमधून आलेला हा दुसरा चौकार पाहायला भेटतोय. पंचांचा मोके पाहतोय.
चक्के खाल्ले, वाईट टाकला. हा यार.
लॉंग केलं, आल्या आल्या चेंडूवरती आघात करत असताना घुटना टेक, तमाशा देख, फटका खेचलाय मिडविकेटच्या दिशेने 6 धावांसाठी. फटके शेवटचा चेंडू लॉकरमध्ये होता, खोदून काढला चेंडूला मिडविकेट वरून निरंजन येईल अडवेल एक धावेचा अवधी आणि फक्त फक्त सिंगल धाव मिळते या चेंडूवरती. दुसरे षटक
हा.
नाही नाही, आता मी आता टाकणार. आता पाच बाहेर आहे.
हर्षदीप का? हर्षदीप.
ऐक ना, हे.
आणि स्टंप उडवा जाऊ नको.
सहा जे 4 संघ क्वालिफाय झाले होते ना, जय भोजेश्वर साही राज क्रीडा मंडळ कुलगाव गाव
एक सिक्स. हा तो बरोबर दबाव होईल त्याला.
पहिला चेंडू लाईन चांगली पाहायला भेटली होती.
शिव्या नको ना घालू, भाड खाऊ.
दुसरा चेंडू तो लाईन ओळखली, चेंडूला फेकून दिलाय.
कॅमेरा बंद कर.
चार षटक समाप्त झाले. 4 षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा पाहतोय आपण, तब्बल 77 धावा पाहायला भेटतात फलंदाजांकडून. पाहायला भेटतो प्रथमेश.
चला, श्री समर्थ कृपा बदलापूर या टीमला विनंती असेल, आपण 78 धाव बनवायच्या आहेत. बॅटच्या आतलीकडे लागतीये पहिल्या आणि क्लीन बोल्ड, फलंदाज झाले बाद. विकेटचं पतन, साहिलने विकेट मिळवली आहे. Nitesh back to the pavilion.
लॉंग ऑनला फिल्डर आहेत आणि लॉंग ऑनला झेल पकडली. आता मात्र प्रत्येक गावामध्ये भरपूर रील स्टार आहेत. जे नियम आहेत ते सर्व नियम लागू आहेत या स्पर्धेसाठी आणि 3 षटकांचा सामना असेल.
तर आता सेकंड राऊंड पण आम्ही मारलेला आहे, मयूर ग्रुपला हरवलेला आम्ही. तर आता तिसऱ्या राऊंडच्या कडं आमच्या वळण चालू आहे आणि आमचे ओपनर चाललेले आहेत आता. आणि गुणेश, प्रेडिक्शन आपला सक्सेसफुल झालेलं आहे.
नवीन गोलंदाज लखन. पहिला चेंडू फुलटॉस होता, मिडविकेट पाहतोय आपण. लॉफ करण्याचा प्रयत्न, बॅटच्या इनरच घेऊन चेंडू जातो यष्टीच्या हातामध्ये. थोडीशी चुकी, जीवनदान मिळतंय. जीवनदान कोणाला मिळतंय? दर्शन. गोलंदाज सज्ज झाला साहिल. लॉफ करण्याचा प्रयत्न, बीट झाला फलंदाज. चांगलं यष्टीरक्षक, चांगली गोलंदाजी, सामना इथे विजय होतोय. कोलगाव बी संघ अपेक्षा दाखवल्या होत्या. अक्षयने पहिल्या चेंडूवरती षटकार आल्यानंतर पुढे 5.
दोन शब्द. New member added. Rahul दा.
आपण याला विचारू.
हे विचार.
आता पहिली आपण दुसरी सेकंड राऊंड पण मारला काय, तिसऱ्या राऊंडला काय?
थोडीशी मेहनत करायला लागली तुम्हाला. Thank you केल्याबद्दल आणि जिंकल्याबद्दल.
बुवाची बॅटिंग बघा, भाषा गेली.
राहुल दा.
दे 50-60 रुपये.
ए डायलॉग आपला.
प्रेशर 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 पुढे.
What pressure?
What pressure?
आली बाई पहिली ट्रॉफी गावात.
बॉलिंग आहे, बॉलिंग आहे बघा ब्रँड. कॅश नाही लाईव्ह मध्ये. मोबाईलच बंद केला मी बाबा.
ऑनलाईन नाही.
आंबेशिव आणि स्वर्गीय विनोद शिसवे 11 सिद्धिविनायक आपटी.
हो.
नंदकुमार शिसवे साहेब देखील आलेले आहेत आपटी टीमला.
कुणाला भावानं आता दुसरा राऊंड पण जिंकलो. तुला कसं वाटतं दुसरा राऊंड जिंकलो आपण?
आता क्वालिफाय तर झालोय आम्ही.
क्वालिफायची मॅच आम्ही जिंकलेली आहे. आता फक्त
एकच लक्ष.
एकच मॅच खेळायची.
एक नाही, खेळायचे.
दोन खेळायचे.
दोन घेतले, सॉरी, दोन खेळलं की डायरेक्ट
पहिला मारला तर तुषार पेंडुलकर यांच्याकडून डायरेक्ट.
आणि काय ना काय नाही, मगाशी बोलले वडपाव आणतो आणि आता काय स्वतःच स्वतःच वडपाव खाऊन घेतले.
पहिला मारला माझ्यावर पार्टी घेऊन घे.
मगाशी काय केलं तू?
पार्टी.
मगाशी सेकंड राऊंड मारला.
तेरी मेरी तू देते.
Guys, see this guy is the number one bullshit guy. बुवा बुवा, इथं बघ बुवा.
मला मी साईन करतो.
थर्ड मॅच क्वालिफायची.
हार्ड लक आपटी संघ. आपण देखील खूप
आपली आपण टॉस जिंकून घेतलेलं आहे बॉलिंग.
नक्कीच.
तर बघूया आपण आता या मॅच मध्ये आपल्याला 100% दाखवायचे, तर आपण फायनल मारू काही करून. पहिला सीझन आहे, 100% आपल्या गावामध्ये एक ट्रॉफी आली पाहिजे.
कालचा दिवस सर्वांची
तर बघूया आपण आता, प्रयत्न चालू आहेत आपले.
नक्कीच कमलाकर दादा आणि आपटी टीमला पुढील स्पर्धेसाठी आपण शुभेच्छा देणार आहोत.
मॅचचा आनंद घ्या बस.
नंदकुमारजी परफॉर्मन्स केलेला आहे. दिनेश दादा, आपलं देखील अभिनंदन. संघ दाखल होतोय टॉप 3 मध्ये. बघा, मैदानावरती वादळ आलं होतं सुमित आणि वैभवचं आणि मैदानाच्या बाहेर देखील वादळ आलेलं आहे. लकी, तुम्ही जास्त जवळ जाऊ नका, नाही तर उडून जाल. Man of the match.
वादळ आलं का काय?
ज्याने 3 विकेट घेतली, अवघ्या 2 धावा खर्च केल्या. वैभवला ते डेडिकेट करतायत. या वैभव, या आपण.
आता ग्राउंड वरती वादळ आलत तर मला ह्यांना एक टीप द्यायची आहे, भांडाला जाऊन तिथं बुच्चू लावा भांडाला. भांडा तिथं बसला ना की डायरेक्ट.
विजय यांच्या शुभ हस्ते. आज थोडीशी नाराज आहेत विजय देखील. तेवढे धाव बनवून देखील संघ पराभूत झाला. 45 धावा विजयने एकट्याने बनवल्या होत्या.
त्या चार आहेत काय?
अभिनंदन जितू सर, आपले देखील अभिनंदन. जितू सरांनी जो कानमंत्र दिला तो कानमंत्र कामी आला.
अरे, त्या उन्हामुळे हे होतील ना म्हणून.
क्या बात आहे. नक्की 4 दिवस ते देखील कॉमेंट्री करतायत आणि समालोचकाला, पंचांना नक्कीच माहित असतं की काय सुरू असतं आणि तो कानमंत्र जितू सर तुमच्या
वन साइड जिंकणार आहे, वन
चमक बदल ना.
टीप मध्ये होते सुद्धा.
हाय जाईल.
तर भावांनो, आम्हाला चौथा प्राईज भेटलेला अशा प्रकारे. तर काय विषय नाही, तर आमचा पहिला सीझन होता म्हणून आम्हाला पहिली एंट्री होती, काय विषय नाही, पण ट्रॉफी भेटली त्याला इम्पॉर्टंट, बाकी काय विषय नाही.
एवढ्या वर्षानंतर ट्रॉफी आली गावात.
तर तुम्हाला कसं वाटतं?
एवढ्या वर्षानंतर काय भाड्या, गेल्या वर्षी तर ट्रॉफी मारली.
अरे असोसिएशन.
नाही नाही, तुम्हाला 2 बॉल भेटलेला आजची, ते पण 2 बॉल 12 पाहिजे तुम्ही.
एक दुबईवर गेला आणि एक इथे आला. एक
चला आणि बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळण्याच्या अगोदर ज्यांचा आवाज आपण 2 दिवस ऐकला, गोड असा आवाज, मॅन फ्रॉम कल्याण, मॅन फ्रॉम घारिवली यांचा सध्या इथे सन्मान केला जात आहे.
हे बघा, आणि आमचे कोच बघा किती हेल्दी आहेत ते. ऐ ग. पाठी बघा सूर्य कसा दिसतोय कडकपणे.
मॅन फ्रॉम घारिवली यांचा गोड आवाज रोशनजी संत सरांचा सर्वप्रथम आपण सन्मान करूया.
तर बाकी काय नाही विषय. तर याच्या सत्रामध्ये काय part- 2 चे विषय काय ना, आता चौथा प्राईज भेटेल, बाकी काय विषय नाही.
मी आमचे संतोषदादा भोईर यांना विनंती करतोय की रोशन संत यांचा शुभ सन्मान करायचा आहे.
तर चौथा प्राईज भेटला, असं काय तो 11,000 प्राईज आहे, तो पण कॉम्प्रो झालेला आहे, तो कॉम्प्रोला विषय नाही.
बक्षीस वितरण झाल्यानंतर आपण सन्मान करतो तेव्हा कोणी राहतो.
तर बघू, सगळ्यांना बोलतो की तू पोट आतमध्ये घे, तुझा पोट कुठे चालणार मित्रा.
ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी बनवण्यासाठी सहकार्य केलं
पोट बघा काय
हे बघा, हे बघा नाव एवढा ना दाखवायचा होता, एवढा दाखवायचा नव्हता, पण आता दाव द्या.
त्या सर्व दानशूर दात्यांचं देखील मी आयोजकांच्या वतीने लाख लाख आभार मानतो. आणि चुकून कोणाचा सन्मान राहिला असेल तर आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो
तो पाठीमागं सूर्य का असं दिसतोय तुम्हाला वाटतं का? हे बघा,
सूर्य बघितला.
आणि लगेचच बक्षीस समारंभ आपण सुरू करूया.
मी तुम्हाला सांगतो, जर का मला पाठवलं असेल ना मी बॅटिंगला 2 बॉल 12 मी मारून आलो असतो, पण यांना कॉन्फिडन्स नाही माझ्या, मला पाठवलं नाही पोरांनी.
शेवटच्या सामन्याचा मॅन ऑफ the match, संघ अडचणीमध्ये सापडला होता, संघाला सामना
त्या निल्याला त्याचा गोड लागतो साहिलचा.
काय वाटतं? तो बघ काय बोलतोय.
जिंकून दिलेला आहे नितीन शेवटच्या
मला वाटलं असं 2 बॉल 12
झाला असतं रे बाबा, मला
सामन्याचा
झाले असते,
पाठवलं असतं तर.
मॅन ऑफ the match.
झाले असते का? तुला काय वाटतं, झाले असते का?
Mahesh
हा,
अरे आरामात आले असते, मला उतरवलं पाहिजे होता.
सन्माननीय साहेबांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण देऊया.
पण तन्वेशला पाठव, तन्वेशने काय केला? शिव्या द्यायची करते.
हे हे खेळतंय, हे चुकीचं आहे.
ए, तो आमचा नाईटचा प्लेअर आहे, तुम्ही त्याला सकाळी पाठवता कसं होईल?
ज्याने एक षटकार एक चौकार लगावला आणि सामना जिंकून दिलेला आहे.
नाही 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 नाही, तो नाईट मारून आलता, काम करून आलता, तिचे डे नाईट होती.
आहे गावदेवी आंबेशिव या टीमला.
अरे बघ, आता मी 2 वर्षानंतर पहिल्यांदा खेळतोय, बरोबर?
हा,
एक चुकी तर होते, कुठला पण बॅट्समन असले, बॉलर असले, एक चुकी तर होते.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे.
मग
तुमचं पण बरं आहे. आणि पहिली एंट्री आपली, त्यामुळे
आणि हा ही सगळ्यात पहिली एंट्री आपली, काय विषय नाही.
पहिली एंट्री काय विषय नाही. आणि माझं एकच म्हणणं आहे,
आता नेक्स्ट एंट्रीला
नंदकुमार दादा आपण या.
आपली.
पुढच्या या रविवारीची परत मॅच आहे आपली,
यस,
या रविवारी
पण ते ओपन वाटतं, ओपन
नाही नाही, तेव्हा नाही.
निष्ठावंत शिवसैनिक म्हणून नंदकुमार शिसवे साहेबांची ओळख आहे.
वाटतं ना, त्या वाटतं ब्लॉगच काढायला यायचं वाटतं.
आता पुढच्या एंट्रीला कडक मध्ये.
दादा आपण या.
चला चला चला,
कमबॅक लवकर कमबॅक.
चला देऊया आपण आई गावदेवी चषकामध्ये या स्पर्धेमधील उत्कृष्ट गोलंदाजसाठी शूज आहेत आणि ब्युटिफुल ट्रॉफी आहे.
बघू आता ट्रॉफी घ्यायला यायची आपल्याला. मी पण एक हातात पकडला असतं, मला भेटला असतं.
ज्याने या स्पर्धेमध्ये सर्वाधिक विकेट घेतलेल्या आहेत, मेडन ओव्हर देखील टाकलेली आहे, हॅट्रिक देखील घेतलेली आहे.
प्रेशर.
ते शुभ हस्ते आपण देऊया. नक्कीच पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक छत्रपती सीसी कुलगाव बी संघ ठरलेला आहे. पाचव्या क्रमांक लाभली आहे. आंबेशिव गावचे पोलीस पाटील आदरणीय अनिल माळुंगे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय दिले आणि आपले शुभ हस्ते आपण देऊया चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक, रोख रक्कम 11,000 रुपये व आकर्षक चषक संघ आहे.
तर भावांनो, पाचवा प्राईज जिंकलेला आहे अशा प्रकारे. तर पहिले आपल्याला गावदेवीच्या मंदिरात जायचे आणि मंदिरातून थेट बघू आता कुठे जायचे, नाहीतर आपल्या थेट झालेला म्हणजे आता टोटल तरी आम्हाला भेटले पैसे, सांगू नाही शकत. तर आम्ही घरला निघणार आहे आणि आमचे आता शूटर निघणार आहे. गाडी चालवण्यावर भांडणं झाली त्यांची, आपली गाडी तिकडे आहे ना रे. आणि सूर्य बघा, सूर्य दिसतोय का कचकान. हे बघा कसे बैलासारखी चालू करतात. तर आता बघूया आपण चालवले. ए पाचवा प्राईज झाला, कसं वाटतंय? पाचवा प्राईज मारला, कसं वाटतंय तुम्हाला?
फोटो काढलायस?
काढ तुझ्या.
तर आपली पब्लिक सगळी चालले पुढं. असा क्रॉस घ्या, क्रॉस the line and
Sharad जिंकलोय.
गुलाल आपलाच. ए प्रेशर प्रेशर. भावांनो बघू शकता, टॉपचा विषय केला पहिल्या सीझन मध्ये आणि सनसेट आणि आम्ही जिंकलेलो आहे ट्रॉफी बघा, आणि बिल्ला गेमिंग सोबत.
तर भावांनो कसं वाटतंय आम्हाला, म्हणजे सीझनची पहिलीच मॅच आहे पण पाचवा प्राईज झालाय. काय विषय नाही, पोरांनी एवढी मेहनत केली, कसं केले, जी काही चूक झाली ती सगळ्यांना समजली. आता तीच दुरुस्त करून पुढच्या गेमला पहिला प्राईज आणायची शक्यता 100% असणार. तर बाकी कसं नाही, आता गावदेवीच्या मंदिरात जायचंय. तर तुम्हाला काय रोडचं काय एक सिनेमॅटिक दिसला तर दिसेल, नाही तर डायरेक्ट गावदेवीची इथे भेटणार तुम्हाला. ठीक आहे, तर ब्लॉगचा आनंद घ्या आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच व्हिडिओसाठी मला फॉलो करा. काय बघतो माकडे? अरे यार शिट.
ही पण ठेव. मॉन्टू भाई,
अरे शेट.
हे राहुल, राहुल.
बंडी, कसं वाटतंय महाराजांची इथं तुम्ही?
चांगलं वाटतंय, पण वाईट पण हे वाटतंय की आम्ही फायनल जिंकू शकत होतो, पण आम्ही फायनल नाही जिंकलो.
फायनल चौथा प्राइस
तो हृदयामध्ये तो असं रिकामी जागा राहील ती अजून फायनल मारायची.
बास फोड आता. जय. जोरात बोला. आमचा अवधूत गेला म्हणून तुम्ही काय बोलत नाही रे. आज काय पाचवी मॅच आम्ही जिंकलेलो आहे. काय नाही विषय, कारण सीझनची पहिली मॅच आपल्याला भेटलेली आहे, ट्रॉफी भेटलेली आहे आपल्याला. तर आजच्यासाठी एवढेच आहे. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.